आजपर्यंत कर्तव्यदक्ष शिक्षक, सिंघम पोलीस निरीक्षक यांच्या बदलीवेळी विद्यार्थी, नागरिकांना अश्रू अनावर झाल्याचे अनेक बातम्या समोर आल्या आहेत. परंतु मुक्या प्राण्यांची सेवा करणाऱ्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या बदलीने पशुपालकांचे अश्रू अनावर झाल्याची ही पहिलीच घटना असल्याची जोरदार चर्चा होत आहे. राहुरी तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या उंबरे गावामध्ये गेल्या 6 वर्षांपासून पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून काम करणारे डॉक्टर SB Sonawane यांची शासकीय नियमाप्रमाणे बदली झाल्याने त्यांचा गाव व परिसर यांच्या वतीने निरोप समारंभ आयोजित केला होता. शेळी, मेंढी, गाय, बैल, घोडा तसेच पाळीव प्राणी अशा हजारो प्राण्यांची अगदी घरातील सदस्यप्रमाणे 24 तास सेवा देणारे कर्तव्यदक्ष पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून आपल्या नावाचा ठसा उमटवणारे पशुवैद्यकीय डॉक्टरांची बदली झाली. त्यांच्या निरोप समारंभासाठी स्वयंस्फूर्तीने गावातील पशुपालक, मेडिकल चालकांसह ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून निरोप दिलाय. त्यावेळी मात्र उपस्थितांना अश्रू आवरता आले नाही. त्यावरून त्यांनी केलेल्या आदर्श पशुसेवेबद्दल कोणाच्याही दाखल्याची गरज भासणार नाही. पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील अडसुरे यांनी डॉक्टर सोनवणे यांच्या पशुसेवेतील अनेक प्रसंग सांगून त्यांनी दिलेल्या सेवेबद्दल मनापासून त्यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे लवकरच त्यांना पुन्हा आपल्या गावामध्ये सेवेसाठी आणू असे आश्वासन दिले आहे. त्यांच्यासोबत सेवेत असलेले व नुकतेच अहिल्यानगरच्या जिल्हा परिषदेचे CEO यांचे स्वीय सहाय्यक म्हणून पदोन्नती झालेले आदिनाथ पटारे यांनी आपल्या शेरोशायरीतून डॉक्टर सोनवणे यांच्यावर स्तुतीसुमनांची मनसोक्त उधळण करत उपस्थितांच्या मनावर झालेल्या अश्रूंवर फुंकर मारण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमरे संस्थेचे माजी चेअरमन सूर्यभान ढोकणे हे होते, तर हरिभक्तपरायण बाळासाहेब डेंगळे, डॉक्टर पठारे, निवेदक आप्पासाहेब ढोकणे, डॉक्टर लोखंडे, सागर ढोकणे, बाबासाहेब सूर्यभान ढोकणे, ईश्वर अडसुरे, बाळासाहेब गरुड, सतीश क्षीरसागर, विकास दुशिंग, महेश ढोकणे, चांगदेव पटारे, डॉक्टरांच्या मातोश्री, बंधू, पत्नी, इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार यांच्यासह पशुपालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.